साई सेवा भक्त मंडळाच्या वतीने वारकऱ्यांसाठी तीस लाखांची मोफत औषधे पंढरपूरकडे रवाना. कोपरगाव शहरातील सामाजिक कार्यात व धार्मिक कार्यात नेहमी अग्रेसर असणाऱ्या साई सेवा भक्त मंडळाच्या वतीने गुरुवारी अकरा जुलै रोजी कोपरगाव येथील मेडिकल असोसिएशन तसेच विविध दानशूर व्यक्तींनी दिलेल्या सेवेतून कोपरगाव शहरातून सुमारे तीस लाख रुपयांची विविध गोळ्या व तसेच इतर औषधे तसेच सात डॉक्टर व बावीस केमिस्ट या गाडीच्या बरोबर सेवेत सहभागी होतात. या गाडीला राष्ट्रसंत जनार्दन स्वामी आश्रमाचे मठाधिपती रमेश गिरीजी महाराज यांच्या हस्ते विधिवत पूजन व भगवा झेंडा दाखवून गाडी पंढरपूरच्या दिशेने रवाना झाली. गेल्या दहा वर्षापासून पांडुरंगावर असलेल्या निस्सीम भक्तीतून वारकरी बांधवांसाठी वारीच्या प्रवासादरम्यान होणाऱ्या विविध त्रासातून भाविकांची मुक्तता व्हावी व पुढील वारीचा प्रवास हा सुखकर होऊन वारकऱ्यांना दिंडीचा आनंद घेता यावा या एकमेव उदात्त हेतूने ही सेवा साई सेवा भक्त मंडळ त्याचप्रमाणे कोपरगाव मेडिकल असोसिएशन व कोपरगाव येथील दानशूर व्यक्तींच्या माध्यमातून करण्यात येते. या प्रसंगी ठोळे उद्योग समूहाचे कैलास ठोळे, साई सेवा भक्त मंडळाचे सामाजिक कार्यकर्ते संजय काळे, बापूसाहेब इनामके, विजय सांगळे, मंगेश जपे, महेश साळुंके, मुकुंद भुतडा, doctor Magar, doctor Yewale, doctor Santosh Awhad, Pramod Gonjare, Ravindra Jadhav, Pranav Wani, Arun Udawant, Ravi Waghadkar, Prasad Naik, Sanjay Jagtap, Dada Ugale, Viju Wadhane, Harish Dubey, Sadanand Malpure आदी मान्यवर उपस्थित होते.
रमेश गिरीजी महाराज यांच्या चरणी चरणी नम्र होऊन आज पंढरपूर येथे साई सेवा भक्त मंडळाची जी औषधांची गाडी चालली आहे त्या गाडीला आज झेंडा दाखवून ही गाडी उद्या सकाळी पंढरपूरला प्रस्थान करणार आहे. साई सेवा भक्त मंडळ आपणास ज्ञात आहे, कोपरगाव शहरामध्ये विविध उपक्रम करते. मग ते स्वच्छता अभियान असो, मेडिकल कॅम्प असो किंवा धार्मिक क्षेत्रात धार्मिक कामं असो, आमचा हे मंडळ अग्रगण्य आहे.
वैशिष्ट्य म्हणजे अकरा वर्षापूर्वी आमच्या एका मित्राने आम्हाला सांगितले की पंढरपूरच्या वारीमध्ये भक्तांना खूप अडचणी येतात आणि वेळापूरच्या मुक्कामात ज्यावेळेस भक्त वीस दिवस प्रवास करून आलेला असतो त्यावेळेस पूर्ण थकलेला असतो, त्या ठिकाणी आम्ही सेवा देणं जरुरी आहे. मग आम्ही वर्गणी करून त्या दिवसापासून औषधं नेण्यास सुरुवात केली. सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही आयशरमध्ये हे औषधं आणि आमचा प्रवास आयशरमध्येच राहायचा. वेळापूरला आमची कुठलीही ओळख नव्हती, काही नव्हतं. अशा ठिकाणी आम्ही मेडिकल कॅम्प करत होतो. दुपारी पोहोचायचं, रात्री कुठेतरी मुक्काम करायचा, गाडीमध्ये मुक्काम करायचा आणि भक्तांना सेवा दिली. आमची ही चाळीस लोकांची टीम आहे. आम्ही दर महिन्याला पाचशे रुपये गोळा करतो या कॅम्पसाठी आणि वर्षाच्या शेवटी औषधे खरेदी करतो. आणि अनेक कोपरगावातले दानशूर आहेत, ते ठराविक पंधरा सोळा लोक आहेत की त्यांच्याकडनं आम्ही दान घेतो आणि ह्या कामाला मदत म्हणून त्यांचा हातभार औषधरूपी घेत असतो. आणि आमच्या ह्या टीम मध्ये ज्यावेळी वारीला जातो, वारीमध्ये सात डॉक्टर, नऊ केमिस्ट आणि इतर लोक, आम्ही असे सत्तावीस लोक ह्या कॅम्पला जात असतो. इतर जे इतर जे लोक आहेत हे लोक वारकऱ्यांचे पाय चोळण्याचं काम करत असतात. एक एक टीम अशी असते की जी डॉक्टर जे वारकरी आहेत त्यांना ज्या जखमा होतात त्या जखमा साफ करणे आणि त्यांना जखमा वरती इलाज करणे हे सगळं केलं जातं. आमचा दरवर्षी मेडिकल कॅम्पला जाऊन आल्यानंतर आमचं ऑडिट होतं. आमच्या ऑडिटमध्ये आम्ही ठरवतो की पुढच्या वर्षी कोणते औषधं न्यायचे आणि कोणते न्यायचे नाही. असा हा आमचा अविरत सेवेचा कॅम्प गेली अकरा वर्ष चालू आहे. कोपरगावकरांच्या आशीर्वादाने आणि सहकार्याने आम्ही हा कॅम्प पूर्ण करू शकलो. राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराजांचा आम्हाला आशीर्वाद आहे, साईबाबांचाही आम्हाला आशीर्वाद आहे, तसाच रमेशगिरी महाराजांचाही आम्हाला आशीर्वाद आहे. असा हा कॅम्प करण्याची संधी आणि शक्ती, सामर्थ्य आम्हाला मिळतं म्हणूनच आम्ही काम करतो. जय हिंद.
आणि या छोट्याशा कार्यक्रमाला ते सर्वांच्या विनंतीला मान देऊन आलेत, त्याबद्दल तुमचं अभिनंदन करतो आणि आभार पण मानतो. महाराज, हे काम यांचं जे चाललेलं आहे ते फार कौतुक करण्यासारखं आहे. म्हणजे ही जी मंडळी आहे यात दहा डॉक्टर, वीस मेडिकल शॉप्स आणि बाकीचे सगळी चांगल्या घरची मुलं आहेत, ज्यांचे फोटो आणि ज्यांचे नावं कधीही परत तुम्हाला पाहायला मिळणार नाही अशी ही मंडळी काम करते आणि गेल्या कित्येक वर्षापासून करते. दर महिन्याला यांचं कॉन्ट्रीब्युशन असतं आणि त्या कॉन्ट्रीब्युशननुसार हे करतात. मी आता यांच्याशी जेव्हा माहिती घेतली तर यांच्याबरोबर जे डॉक्टर आहेत, डॉक्टर येवले, त्यांनी एका दिवसात बाराशे इंजेक्शन दिलेत.
हो,
म्हणजे आता हा रेकॉर्ड म्हणायचं काय म्हणायचं याला? बाराशे इंजेक्शन कशाला म्हणतात? आणि ते पण एका जागी बसून नाही, वारीमध्ये ज्या लोकांना त्रास होऊ नये अशा लोकांना त्यांनी बाराशे इंजेक्शन दिले. म्हणजे हे जे आहेत ना जागतिक विक्रम करणारे लोक मंडळी हे आहेत आणि सर्व चांगल्या घरचे असून इतकी मेहनत घेतात. बरं, यांचा कोणाकडनं एक रुपयाचा यांना लाभाची अपेक्षा नाहीये. म्हणजे ज्याला घर घालून सत्यनारायण म्हणतो तशातला हा प्रकार आहे आणि हा अविरत चालू आहे. परंतु यांना इतके आशीर्वाद मिळतात, ते म्हणतात त्यांच्याबरोबर आम्ही जाऊन कधी थकत नाही किंवा काही नाही. ते एक इंजेक्शन जर मारलं तर वर्षभर आम्हाला काही होत नाही म्हणे, अशी त्यांची प्रचिती आहे. म्हणून त्यांच्याकडे सुद्धा ती लाईन असते. अशी सर्व मंडळी एकत्र येतात आणि आपल्यासारखे गुरु महाराजांचे त्यांना आशीर्वाद लाभतात आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टी शक्य होतात. आणि म्हणून तुमचं बरं काय पुन्हा एकदा अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि आम्हाला ही मंडळी बरं काय जी सेवेची संधी देतात त्याच्याबद्दल तुमचं तुमचं साई सेवा मंडळ, तुमचे सर्व संचालक, नंतर तुमचे कॅप्टन आणि सर्व तुमचे सभासद यांचंही मी आभार मानतो. हक्काने बरं का येतात आणि आम्हाला सेवेची संधी देतात, आम्हाला त्यात फार आनंद मिळतो आणि असाच आनंद मिळत राहो आणि तुमच्या आशीर्वादाने अशीच सेवा समाजाची घडत राहो अशी मी परमेश्वरकरणी प्रार्थना करतो. महाराज काही चुकलं असेल तर माफ करा, गुरु महाराज समोर आम्हाला बोलायची सवय नाहीये, काही चुकलं असेल तर माफ करा.
नाही, बरोबर आहे, बरोबर. साई सेवा भक्त मंडळ आणि कोपरगाव ग्रामस्थांना गेल्या अनेक वर्षांची साई सेवा मंडळ हे आपला पांडुरंग परमात्मा अर्थात पंढरपूरला महाराष्ट्राच्या नव्हे अनेक राज्याच्या कानाकोपऱ्यातून दिंड्या पायी पंढरपूरला जातात आणि त्यांची काही सेवा आपल्या कोपरगावच्या भावी भक्तांना ती सेवा आलेली आहे, ते करतात गेल्या अनेक नऊ वर्षापासून दहा वर्षापासून ते सेवा करतात. ती सेवा म्हणजे आणि ते मंडळ साई सेवा भक्त मंडळ वर्गणी करून वैयक्तिक स्वतःचे पैसे देऊन आणि या ठिकाणाहून आणि वारकऱ्यांकरता जे वारकरी आठ दिवस चालतात, पंधरा दिवस चालतात, असे ते पायी पायी भजन करीत पांडुरंगाचं भजन करीत चालत असताना त्यांना मेडिकलची आवश्यकता असते, म्हणून या मंडळाने गेल्या अनेक वर्षापासून हा एक उपक्रम हाती घेतलेला आहे आणि ती म्हणजे सेवा, साई सेवा भक्त मंडळ. आणि ही सेवे सेवेकरता ही मंडळी आज या ठिकाणी प्रस्थान करत आहे. आणि हे मंडळ गेल्या अनेक कोपरगावामध्ये अनेक काही सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक कार्यक्रम राबवतात आणि त्यामध्ये यांचा अगदी मोठा मोलाचा वाटा असतो आणि ते छान उत्कृष्ट असे कार्यक्रम करतात. त्याबद्दल त्यांना राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी आश्रमाच्या वतीने मंडळाला धन्यवाद देतो. दरवर्षी असेच हा उपक्रम करतात. वारकऱ्यांकरता ही सेवा मेडिकल डॉक्टर पण बरोबर घेऊन जाणार आहे. पुन्हा एक वार या मंडळाला धन्यवाद देतो. त्यांच्या हातून अशाच सत्कर्म सत्कार्य करण्याची त्यांना अशी संधी मिळो आणि ती करतातही. पुन्हा एक वार त्यांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन.